आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
परभणी घटनेची गुप्तचर विभागामार्फत चौकशी करा, रामदास आठवले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळा परिसरातील भारतीय संविधानाच्या अवमान प्रकरणाच्या गुप्तचर विभागामार्फत चौकशी करा, अशी मागणी करत केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री रामदास आठवले यांनी तीव्र शब्दात निषेध व्यक्त करतेवेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या भारतीय संविधानाचा अवमान सहन केला जाणार नाही. संविधान मानणाऱ्यांनाच भारतात राहण्याचा अधिकार आहे. ज्यांना संविधान मान्य नसेल त्याने देश सोडावा, असे नमूद केले. केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी आज दिनांक चौदा डिसेंबर शनिवार रोजी दुपारी परभणी शहरात दाखल झाल्याबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करून शासकीय विश्रामगृहावर रामदास आठवले यांनी जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, प्रभारी पोलीस अधीक्षक यशवंत काळे यांच्यासह आढावा घेतला. त्यानंतर पत्रकार परिषदेतून पत्रकारांसोबत चर्चा केली. यावेळी बाबूराव कदम, ब्रह्मानंद चव्हाण, दिलीप जोशी, किशोर थोरात, बाळकृष्ण एंगडे, doctor Siddharth Bhalerao, doctor N Dabhade, जिल्हाध्यक्ष विजय गायकवाड यांची उपस्थिती होती. विकास राऊत व नामदेव खेडकर यांना दर्पण पुरस्कार जाहीर. जिंतूर तालुका प्रेस क्लबच्या वतीने आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त देण्यात येणारे दर्पण पुरस्कार जाहीर करण्यात आले असून सामाजिक वार्ता दर्पण पुरस्कार नामदेव खेडकर औरंगाबाद यांना तर विकास वार्ता पुरस्कार विकास राऊत औरंगाबाद यांना जाहीर करण्यात आले आहे. जिंतूर तालुका प्रेस क्लब व व्हॉइस ऑफ मीडियाच्या वतीने दर्पण दिनाचे औचित्य साधून दरवर्षी मराठवाड्यातील पत्रकारिता क्षेत्रामध्ये दर्जेदार लिखाण करणाऱ्या व सामाजिक, सांस्कृतिक, साहित्यिक तसेच राजकीय लिखाण करून समाज प्रबोधन करणाऱ्या पत्रकारांचा गौरव या व्यासपीठाच्या माध्यमातून करण्यात येतो. याही वर्षी सहा जानेवारी सोमवार रोजी सायंकाळी सहा वाजता जुनी कन्याशाळा, भाजी मंडी, जिंतूर या ठिकाणी कार्यक्रमासाठी प्रसिद्ध व्याख्याते डॉक्टर विनोद बाबर यांचे आयुष्य सुंदर आहे या विषयावर व्याख्यान होणार आहे. या कार्यक्रमासाठी विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित राहणार आहेत व इतर पाहुण्यांच्या हस्ते या पुरस्कार सोहळा संपन्न होणार आहे. दरवर्षी जिंतूर तालुका प्रेस क्लबच्या वतीने मराठवाडा विभागातील पत्रकारिता क्षेत्रामध्ये योगदान देणाऱ्या व निर्भीडपणे लिखाण करणाऱ्या दोन पत्रकारांना आचार्य बाळशास्त्री जांभेकर सामाजिक वार्ता दर्पण पुरस्कार व आचार्य बाळशास्त्री जांभेकर विकास वार्ता दर्पण पुरस्कार देण्यात येतो. यापूर्वी अभिमन्यू कांबळे परभणी, संतोष धारासूरकर परभणी, राजाभाऊ नगरकर जिंतूर, सूरज कदम परभणी, सुरेश जंपनगिरे परभणी, विठ्ठल भिसे पाथरी, बालाजी मालगोडे बीड, फकीरा देशमुख जालना, बसंतकुमार भट हिंगोली, Maruti Jumbade Parbhani यांना हा पुरस्कार प्राप्त झाला आहे. यावर्षी विकास वार्ता पुरस्कार विकास राऊत, सामाजिक वार्ता दर्पण पुरस्कार नामदेव खेडकर यांना जाहीर झाला आहे. पुरस्काराचे स्वरूप रोख प्रत्येकी पाच हजार रुपये, सन्मानचिन्ह, जांभेकर पगडी, पुष्पहार, शाल असे आहे. पुरस्कार जाहीर करतेवेळेस प्रेस क्लबचे संस्थापक अध्यक्ष तथा व्हॉइस ऑफ मीडियाचे राज्य कार्याध्यक्ष विजय चोरडिया, प्रेस क्लबचे अध्यक्ष मंचक देशमुख, कार्याध्यक्ष प्राचार्य राहुल वाहुडे, व्हॉइस ऑफ मीडियाचे तालुकाध्यक्ष भागवत चव्हाण यांची उपस्थिती राहणार आहे. या कार्यक्रमात जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन जिंतूर तालुका प्रेस क्लब व व्हॉइस ऑफ मीडियाच्या वतीने करण्यात आले आहे. रायखेडा येथे एक दिवसीय बौद्ध धम्म परिषदेचे आयोजन. जिंतूर तालुक्यातील रायखेडा येथे सज्ज बुद्ध विहार भूमिपूजन सोहळ्यानिमित्त एक दिवसीय बौद्ध धम्म परिषदेचे आयोजन पंधरा डिसेंबर रविवार रोजी सकाळी दहा वाजता करण्यात आले आहे. या परिषदेला राज्यातून ज्येष्ठ भिक्खू उपस्थित राहणार असून या कार्यक्रमासाठी बौद्ध उपासक उपासिका तसेच भारतीय संविधान प्रेमींनी उपस्थित राहण्याचे आवाहन आयोजन समितीकडून करण्यात आले आहे. या परिषदेला महाराष्ट्रातील मुंबई, अहमदनगर, मनमाड, हिंगोली, पुणा आणि तेलंगणा येथून ज्येष्ठ बौद्ध भिक्खू आणि भिक्खूंनी धम्म प्रवचनासाठी येणार आहेत. सदर परिषद दोन सत्रात संपन्न होणार असून पहिल्या सत्रात बौद्ध भिक्खूंची धम्मदेशना आणि मान्यवरांच्या व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले आहे. दुसऱ्या सत्रात महाराष्ट्रातील ख्यातनाम गायिका भाग्यश्री इंगळे यांच्या समाज प्रबोधनपर बौद्ध भीमगीतांचा कार्यक्रम आयोजन सायंकाळी सहा वाजता करण्यात आले आहे. यावेळी उपस्थित बौद्ध उपासक उपासिका यांना अन्नदान होणार असून जिंतूर तालुक्यातील बौद्ध उपासक उपासिका यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आयोजन आवाहन आयोजन समितीकडून करण्यात आले आहे. डॉक्टर व्यंकटेश वांगवाड, सुरेश रेड्डी, गणेश माडवे यांची बिनविरोध निवड. टेनिस व्हॉलीबॉल महाराष्ट्र संघटनेच्या अध्यक्षपदी सुरेश रेड्डी यांची तर मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर व्यंकटेश वांगवाड, कार्याध्यक्ष म्हणून डॉक्टर आबासाहेब सिरसाट यांची निवड करण्यात आली आहे. सरचिटणीस म्हणून गणेश माडवे, कोषाध्यक्ष डॉक्टर दिनेश शिरगाम यांची फेरनियुक्ती करण्यात आली. उपाध्यक्षपदी रामेश्वर कोरडे, आनंद खरे, किशोर चौधरी यांची निवड झाली आहे. गंगापूर येथे Bharat Ratna Mother Teresa English School येथे पार पडलेल्या टेनिस व्हॉलीबॉल महाराष्ट्र असोसिएशनच्या दोन हजार चोवीस अठ्ठावीसच्या राज्य कार्यकारिणी निवड प्रक्रिया समितीच्या बैठकीत पुढील चार वर्षासाठी नवीन पदाधिकारी यांची निवडणूक घेण्यात आली. खेळाचे जनक डॉक्टर व्यंकटेश वांगवाड व भारतीय टेनिस व्हॉलीबॉल फेडरेशनचे महासचिव आनंद खरे यांनी निरीक्षक म्हणून काम पाहिले. महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष म्हणून सुरेश रेड्डी कयमतवार तर कार्याध्यक्ष म्हणून डॉक्टर आबासाहेब सिरसाट यांची निवड करण्यात आली. तसेच सरचिटणीस म्हणून सेलू येथील गणेश माडवे यांची फेरनिवड सर्वानुमते करण्यात आली.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांच्या वाढदिवसानिमित्त ब्लँकेट वाटप. राष्ट्रवादी काँग्रेस राष्ट्रीय अध्यक्ष शरद पवार यांच्या चौऱ्याऐंशीव्या वाढदिवसानिमित्त परभणी शहरातील संबोधी विद्यालय येथील संबोधी मागासवर्गीय वसतिगृहातील मुलींना ब्लँकेट वाटप करण्यात आले. या कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती म्हणून लोकनेते विजय वाकोडे, संस्थेचे अध्यक्ष भीमराव हत्तीअंबिरे, डॉक्टर सिद्धार्थ भालेराव, मिलिंद सावंत, रवी सोनकांबळे, भीमप्रकाश गायकवाड, करण गायकवाड, सुधीर साळवे, राहुल कांबळे, सतीश भिसे, जल्लारे जगताप, संजय सारणीकर, चंद्रकांत लहाने, सिद्धार्थ भराडे आदी मान्यवरांची उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या सुरुवातीस आलेल्या प्रमुख पाहुण्यांचे स्वागत संविधान पुस्तिका देऊन करण्यात आले. यानंतर उपस्थित विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते संविधान पुस्तिका व ब्लँकेट वाटप करण्यात आले. सोनपेठ येथे सामाजिक अंकेक्षण जनसुनावणी संपन्न. सोनपेठ तालुक्यातील ग्रामीण भागात महात्मा गांधी ग्रामीण रोजगार हमी योजनेच्या माध्यमातून करण्यात येणाऱ्या कामावर मूल्यमापन कार्यक्रमाचे सर्वेक्षण करण्यात आले होते. प्रत्येक गावात जाऊन हा सर्वेक्षण कार्यक्रम पूर्ण करण्यात आला. यात विविध विषयावर ग्रामीण रोजगार हमी योजनेच्या माध्यमातून लोकांना रोजगार मिळतो का, करण्यात येणारी कामे लोकांपर्यंत पोहोचते का, यातून ग्रामीण भागातील दारिद्र्य निर्मूलनाचे कार्यक्रम पूर्ण होतात का, याचा लाभ सर्वसामान्य व्यक्तींना मिळतो का, यासह योजना लोकांपर्यंत पोहोचल्या पाहिजेत या हेतूने महात्मा गांधी ग्रामीण रोजगार हमी योजनेच्या माध्यमातून विविध लोकाभिमुख कार्यक्रम पार पडल्या जातात. याचा लाभ सर्वसामान्य व्यक्तींना मिळ मिळाला पाहिजे या हेतूने सदरची योजना कार्यान्वित करण्यात आलेली आहे. मात्र यातून मोठ्या प्रमाणात अपहार आणि बोगसगिरी होत असल्याचे शासनाच्या निदर्शनात आल्याने त्याचे मूल्यांकन कार्यक्रम आयोजित करण्यात आले. यात ग्रामीण भागात जाऊन लोकांकडून माहिती घेत एकशे नऊ मुद्दे उपस्थित झाली. यावर जनसुनावणी घेण्यात येऊन विविध तक्रारींच्या अनुषंगाने सोनपेठच्या तहसील कार्यालयाच्या सभागृहात नुकतीच बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत सोनपेठ तालुक्यातील विविध विषयाशी संबंधित एकशे नऊ मुद्दे उपस्थित करण्यात आली होती. यात रोजगार दिन साजरा करण्याचा व अपूर्ण असणाऱ्या जॉब कार्डचा मुद्दा सर्वाधिक वेळेत उपस्थित झाला. यावेळी तालुक्यातील बहुतांश ग्रामसेवक व ग्रामरोजगार सेवक यांची उपस्थिती होती. या बैठकीत जागेवर प्रश्नांचा निपटारा करण्याचा यथोचित प्रयत्न या मूल्यांकन समितीने केला, तर काही मुद्द्यांना दंड आकारत कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आल्या. या कार्यक्रमास प्रमुख मार्गदर्शक तहसीलदार सुनील कावरखे, तक्रार निवारण अधिकारी धावरे, सहाय्यक कार्यक्रम अधिकारी राठोड, संबंधित यंत्रणेचे अधिकारी, सामाजिक अंकेक्षण व पारदर्शकता सोसायटी मंत्रालय मुंबई, जिल्हा साधन व्यक्ती सुशील थोरात, समूह साधन व्यक्ती मिलिंद हेवाडे, लेखा अधिकारी सोनवणे, मूल्यांकन समितीत विस्तार अधिकारी आर एस इंडोळेसह आदींची उपस्थिती होती.
दलित वसाहतीत सुरू असलेले कोम्बिंग ऑपरेशन थांबवा, जोगेंद्र कवाडे. परभणी शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरात झालेल्या संविधानाच्या विटंबनानंतर नेत्यांचे परभणी दौरे सुरू असून आज दिनांक चौदा डिसेंबर शनिवार रोजी Republican Party of India Jogendra Kawade गटाचे अध्यक्ष जोगेंद्र कवाडे परभणी जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले होते. यावेळी त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेऊन दलित वसाहतीमध्ये सुरू असलेल्या कोम्बिंग ऑपरेशन त्वरित थांबवावा, तसेच विटंबना करणाऱ्या आरोपीच्या पाठीमागे कोण आहे याचा शोध घेण्यासाठी संबंधित आरोपीची नार्को टेस्ट करावी अशी मागणी प्रशासनाकडे केली आहे. यासंबंधी जोगेंद्र कवाडे यांनी जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांच्याशी चर्चा केली असून त्यांच्याकडे आपल्या मागणीचे निवेदन सादर केले.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.